या भूवरती अजरामर नाव केले, माझ्या भीमाने रंकाचे राव केले. अरे वेशी बाहेर होती गुलामांची वाडी, पण दिसे आज तेथेच गाडी आणि माडी. आमचे दादा सुद्धा गाडीने फिरतात, माडीमध्ये राहतात. मी सुद्धा बाबासाहेबांच्या पुण्यानं आज माझ्या घरी गाडी आहे आणि मी सुद्धा माडीमध्ये राहतो. आणि म्हणून म्हटलेलं आहे, या भूवरती अजरामर नाव केले, माझ्या भीमाने रंकाचे राव केले. अरे वेशी बाहेर होती ह्या गुलामांची वाडी, पण दिसे आज तेथेच गाडी आणि माडी. मग झोपडीस नवे रूप आणले भीमाने, आणि पत्थरात जैसे की अजिंठ्याचे लेणे. मग जी मोलकरीण होती, ही मोलकरीण होती ती मालकीण झाली. आज आपल्याच घरामध्ये बाया कामाला असतात. जी मोलकरीण होती ती मालकीण झाली आणि आली आज दारात कलेक्टरी आली. मग ज्याच्या माय बापाने मागलेली भिक्षा, अरे तोच न्यायाधीश करी गुन्हेगाराला शिक्षा. मग जे झुकणारे ते बाजीराव केले आणि माझ्या भीमाने रंकाचे राव केले.